निर्भय महाराष्ट्र पार्टीचा वाढ, विकास, विस्तार पैशांशिवाय, म्हणजे झिरो बजेट इलेक्शन्स आणि झिरो बजेट पॉलिटिक्स, शून्य पैशात राजकारण आणि शून्य पैशात निवडणुका लढवणारी ही देशातली पहिली पार्टी आहे. आणि सरकारी यंत्रणांमध्ये जो दलाल राज चालू आहे आता, एजंट राज चालू आहे आता, तो नेस्तनाबूत करण्याचा विडा उचललेली निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे राजकारणाचा धंदा होऊ नये म्हणून प्रत्येक गावात, शहरात जाते. आज पिंपळगाव बसवंतला आलेलो आहोत आम्ही, जिथं कांदा आणि द्राक्ष हे प्रचंड प्रसिद्ध आहे, जगभर प्रसिद्ध आहे. तर त्या बाजारपेठेत आम्ही आता उभे आहोत आणि त्या बाजारपेठेतनं आम्ही प्रत्येक सामान्य पिंपळगावकर नागरिकाचे आम्ही आरटीओ चे काम फुकट करणार आहोत. चारशे वर्षापूर्वी महाराजांनी रयतेचं राज्य सांगितलं, म्हणजे कोणाचं राज्य? जनतेचं राज्य सांगितलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये जनतेचं राज्य सांगितलं. मालक कोणाला सांगितलं? जनतेला सांगितलं. हाच निरोप आम्ही पुढे पण घेऊन चाललेलो आहोत आणि त्या माध्यमातनं खाली तर खाली त्या माध्यमातनं आम्ही पोहोचलेलो आहोत पिंपळगावला. आणि पिंपळगावमध्ये आता आरटीओचा कॅम्प चालू आहे. त्या निमित्तानं इथल्या काही लोकांना निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये प्रवेश घ्यावा वाटतोय. तर मी त्यांना विचारेल की बाबांनो, एकीकडे एवढ्या ब्रँडेड पार्ट्या आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, बीजेपी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, आरपीआय आहे, सपा आहे, बसपा आहे, तृणमूल काँग्रेस आहे, एवढे सगळे पक्ष आहेत आणि आमचा एवढा एवढासा जीव असलेली ही निर्भय महाराष्ट्र पार्टी तुम्हाला का बरं भावली आणि का बरं तुम्हाला प्रवेश घ्यावा वाटतो? का फक्त तुमचे काम करून घ्यायचे तुम्हाला?
नाही नाही सर, आपलं काम खूप छान आहे आणि तुम्ही सगळ्या गोरगरिबांना गोरगरिबांना न्याय देता, त्याच्यामुळे मला तुमच्या पार्टीमध्ये प्रवेश घेऊशी वाटतो.
हा हा व्हेरी गुड. दबाव नाही ना कोणाचा?
नाही, दबाव कशाला?
का फक्त आपलं काम करायचं म्हणून प्रवेश करायचा असं नाही ना?
दबाव वगैरे कशाला? आम्ही आमच्या स्वाद कष्टाने जगू.
कोणाची दहशत नाही?
नाही.
व्हेरी गुड. मोकळेपणानं काम करणार, उघडपणे काम करणार, का लपून छपून काम करणार?
एकदम उघडपणे, उघडपणे.
व्हेरी गुड. टोपी घालून आम्ही भारत माता की जय, वंदे वंदे मातरम मातरम, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद,
मातरम, मातरम, वंदे मातरम. जिंदाबाद, जिंदाबाद,
निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद, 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 अरे या देशाची मालक मालक, अरे या देशाची मालक मालक, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. जनताच मालक, जनताच मालक. जगणार मी, मिळवणार मी, जगणार मी, मिळवणार मी.
तुमचं गावाचं नाव सांगा.
पाटील जवळ केवणी.
हा, तुमचं नाव
जोरात बोला.
योगेश पाटील, योगेश पाटील जवळ केवणी.
सांगा. का बरं प्रवेश घेताय तुम्ही या पार्टीमध्ये? पार्टीचा जीव लय छोटा आहे आणि साधे साधे माणसं आहे. एकाकडे फॉर्च्युनर गाडी नाहीये, एकाकडे ढवळे कपडे पण नाहीये, गळ्यामध्ये सोन्याचे गोप पण नाहीये.
आपण जर सर्वसामान्य
हा,
आपण जर सर्वसामान्य जनतेतून आलेलो आहे तर आपण सर्वसामान्य विचार करताय. आपण अं, म्हणजे आज छोट फुल जे उमलत, जे फुल जे उमलत ते छोट्या अवस्थेतून मोठ्या अवस्थेत रूपांतर करतं आणि सर्वसामान्यांचा आवाज जनतेपर्यंत मोकळा, जो दबलेला आवाज आहे तो जनतेसमोर उघड करणारा पक्ष आहे, म्हणून आपण या पक्षात येत
आवाज वाढवा, वाढवा, आवाज वाढवा.
काही काही दबाव नाही, कोणाची दहशत नाही.
आहे. नाही नाही, दबावाचा काही विषय नाही, काही नाही, काही नाही.
Very good.
कोणाला बी प्रवेश करायचा असेल
जे सामाजिक काम आहे, पिंपळगाव जर राजकारण असो किंवा निफाड तालुक्यात तर खूप लोकांचे प्रॉब्लेम्स आहे, तर ते सगळे आपण एकत्र येऊन भावे सरांच्या मार्गदर्शनाखाली करू. तर तुम्ही आम्हाला फक्त साथ द्या, एकत्र व्हा. एक माणूस जे काही करू शकत नाही ती संघटना करू शकते. आणि आपलं निर्भय महाराष्ट्र पार्टी भ्रष्टाचार दूर करण्या दूर दूर करते. तर मित्रांनो एकच साथ देतोय. भाऊ इकडं उपा उपशहर अध्यक्ष, शहर अध्यक्ष
संतोष यादव सुरडकर, पिंपळगाव शहर उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
अमोल सर पण पिंपळगावला चांगलं काम करताय, मी पण असेल, सरांची आम्हाला चांगली साथ आहे. तर या पिंपळगावमध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही जोपर्यंत सर्व एकत्र येत नाहीये आणि तुम्ही जोपर्यंत आम्हाला साथ देत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून आज हा लायसन्सचा आम्ही कॅम्प ठेवलेला आहे, तर त्याच्या माध्यमातून तुमची आणि आमची ओळख होईल आणि तुमचं सरकारी पावतीत जे लायसन्सचं काम होतं, जे एजंट लोक पाच पाच सहा सहा हजार रुपये घेणार आहे, जे आम्ही फक्त सहाशे ते हजार रुपयात करून देणार आहे, याच्यासाठी का तुमचं काम पण होणार आहे आणि तुम्ही आमच्या पार्टीत पण या. पण तुम्हाला कोणतीही अडचण असो, आज सरांच्या समोर मी एक ग्वाही देतो, आरटीओ ची असो, पोलीस स्टेशनला असो, कोणतीही अडचण असो, तुम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माणसांना फोन करा, तरी तुमचे काम केलं. कारण आमच्या ग्रुपचं, आमच्या टीमचं एकच आहे का जनता मालक, म्हणून आम्ही जनताचे काम करणार.
मालक मालक जनताच मालक.
धन्यवाद.
तुम्हाला झिरो बजेट आहे का आता? अवघड जात आहे.
नाही सर, जमतं म्हणजे अजून अवघड जाणार आहे, कारण आजू आजूबाजूचे जे आमच्या आजूबाजूचे लोक आहे ते सगळे मातब्बर राजकारणी आहे. दोन नंबर पैसा आणताना इकडे राजकारणात लावते. आम्ही सर्वसाधारण गरीब शेतकरी, एवढा पैसा नाही, म्हणून आम्ही जनतेची मदत करून आम्ही पुढे जाणार आहे. आज नाही उद्या नाही उद्या नाही पुढच्या वर्षी आमचा एक दिवस येणार आहे, जेव्हा आम्ही जनतेकडे लक्ष देणार आहे, जनते जनता नक्कीच एक दिवस आमच्याकडे लक्ष देणार आहे.
अरे समोरचे चिकन मटन खाऊन राहिले, तुम्ही काय असतायचे भजेपाव खाऊन इकडे बसले. होईल का राजकारण तुमच्याच्यानं?
होईल ना सर, करू आम्ही. ही
भजेपावावर राजकारण होतंय,
होत होत सर, हे सगळ्यांची साथ असली तर शंभर टक्के राजकारण, फक्त या बाकीच्यांनी सगळ्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे.
भजेपावचा काही संबंध नाही.
भजे पावही खाऊन साथ करू, चिकन मटन नाही खाणार मी, माळ करी सर, माळ आहे माझ्या गावात.
अरे तर बघा, आम्ही काय असताना भजेपाव खाल्ले सकाळी सकाळी. आणि तुम्हाला सांगतो, या भजे पावातनं जे पावित्र्य आम्हाला राखता येणार आहे ते त्या मटन आणि चिकन आणि दारू मधनं ते पावित्र्य काही राखता येणार नाही आणि त्यामुळे आम्हाला ते करायचं नाही.
हो या.
म्हणूनच आम्ही सांगतो, या देशाची मालक मालक
कॅम्प पिंपळगावला
जनता मालक,
मालक मालक
आधार कार्ड, पॅन कार्ड पाठवा.
जनताच मालक,
मालक मालक
आणि शाळा सोडल्या दाखला.
जनताच मालक.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हे
अजून दोन युवकांना प्रवेश घ्यायचा आहे, त्यांना पण मी विनंती करेल, आगे बढो,
शाळा सोडल्या दाखले नाही, जन्म दाखला असेल ना?
हम तुम्हारे साथ हैं,
फारुख शेख आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं.
का रे, या सगळ्या घोळक्यामध्ये आवडतंय तुला काम करायला?
सर खूप आवडतं सर.
फारुख नाव आहे म्हणून काही वेगळं वेगळं वाटतं का रे?
नाही, तसं काही नाही सर, सगळे आपलेच माणसं आहे.
पक्का काय अडचण नाही?
पक्का, काहीच नाही सर, अजिबात
नाही तर लोक म्हणता बर का, तू या धर्माचा, तू त्या जातीचा, तू त्या धर्माचा, असं काही नाही ना?
नाही नाही नाही, मी मी ना सर सर्व धर्म समभाव मानतो.
सर, प्रवेशाच्या पहिले आपल्याबरोबर उभे होते, प- पक्के राहतील.
क्या बात, क्या बात आहे, क्या बात.
आणि सर एक सांगू तुम्हाला, या तो ऐका ना सर, ऐका सर, या टोपीचा भार कोणी पण नाही घालू शकत नाही.
हा,
ज्याच्यात हिंमत असेल ना सर, तोच व्यक्ती होईल जे टोपी घालू शकतो, बाकी काहीच नाही.
या टोपीचा भार कोणीही सहन करू शकत नाही. आणि पुढे काय म्हणला?
ज्याच्यात हिंमत आहे ना तोच या टोपीचा भार उचलू शकतो सर.
ज्याच्यात हिंमत आहे तोच या काळ्या टोपीचा भार सहन करू शकतो. मी गावोगावी सगळीकडे सांगतो, ही काळी टोपी का? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, काळ्या टोप्या का बरं घातल्या, बरोबर का नाही? मी परत उत्तर देतो, आम्हाला सगळ्यांना भगवा खूप आवडतो, पण आमचे सगळे आंबेडकरी मित्र आहेत, त्यांचा आम्हाला निळा घ्यायलाच पाहिजे, कारण तो निसर्गानं दिलेला रंग आहे आणि त्यांच्या चळवळीचं ते निशाण आहे, तेही घेतलं पाहिजे. आमचा फारुख आहे, त्याचा हिरवा लय आवडताय, त्याला काय दूर सारायचं, तो पण घेतला पाहिजे. लाल बावट्यामध्ये माझा जन्म झाला, तो लाल भडक बावटा तो पण घेतला पाहिजे. ओबीसीचा पिवळा घेतला पाहिजे, पांढरा रंग घेतला पाहिजे. आणि सगळे रंग काय केले आपण सगळ्यांना सुखी ठेवण्यासाठी, समाधानी ठेवण्यासाठी एकत्र केले. पण त्याचं नेमकं काय झालं?
हा रंग, हा रंग, हा रंग
अरे काय झालं? आणि म्हणून तो घातला या भ्रष्ट व्यवस्थेचा धिक्कार करण्यासाठी. आपल्याकडे निषेधाचा रंग कोणता आहे?
काळा.
अरे निषेधाचा रंग कोणता आहे? म्हणून तो काळा रंग घातला. आणि तो काळाच काय, भगवाच काय, हिरवाच काय, निळाच काय, लालच काय, पिवळाच काय, पांढराच काय, याच्यावर कोणाची मक्तेदारी सर्व रंग निसर्गाचे.
नाही.
कोणाचे?
निसर्गाचे.
अरे सर्व रंग कोणाची मक्तेदारी का त्याच्यावर? त्यामुळे तसं काही टेन्शन घेऊ नका. आता येतोय. अरे मोठे मोठे पक्ष नाही दिसले का इथं? काय चांगली पार्टी. काय नाव आहे तुझं?
राहुल समाधान गांगोडे.
राहुल.
राहुल समाधान गांगोडे.
का बरं आला या पार्टीत?
आपले का
हा हा हा
ओके.
आपले काम चांगले, दुसऱ्या पार्टीपेक्षा आपले काम चांगले.
हा
एक फोनवर काम होतं. कोण असो, गरीब असो या श्रीमंत असो, फोन केला तर सर लगेच धावत जातात, काम लगेच होतात, पटापट होतात.
पण
आम्हाला वाटत सरांसारखे काम करावा आमच्या गावात पण.
पण ते आडनाव पाहून, जाती पाहून, धर्म पाहून काम होतं का इथं?
त्याच्यामुळं नाही होत.
कसं होतं मग? माणूस कोणी येऊ, सगळ्यांसाठी काम.
कोणी येऊ, सगळ्यांसाठी काम, सगळे एक समान.
व्हेरी. भारत माझा देश, अरे भारत माझा, सारे भारतीय.
देश आहे, देश आहे, माझे बांधव आहे.
नुसतं म्हणण्यासाठी अरे नुसतं म्हणण्यासाठी प्रत्यक्षात कृतीत, कारण तुझी किडनी मला लागती बरं भाऊ, माझं रक्त तुला लागतं.
नाही, नाही,
हा आपल्या पार्टीचा असा आत्मा आहे. आणि आज शेवटपर्यंत टिकवायचं काम सुद्धा जनतेचं आहे. आम्ही जर का आमचा तोल ढासळायला लागला, आम्ही जाती जातीचे जर हुडकायला लागलो तर आम्हाला धरलं पाहिजे. आम्ही धर्माधर्माचे गोळा करायला लागलो तर आम्हाला धरलं पाहिजे तुम्ही. त्याच्याशिवाय हे धंदेवाईक, बाजारू, भ्रष्ट, पारंपरिक राजकारण थांबणार नाही.
नाही,
आणि याच्यातनं चालणारा धंदा, याच्यातनं निर्माण होणारा काळा पैसा आणि त्या काळ्या पैशातनं निर्माण होणारी काळी सत्ता ही थांबू शकत त्यामुळे तुम्हाला चांगला पैसा कमवावा लागेल आणि बिना पैशाचं राजकारण करावं लागेल.
नाही.
कारण राजकारण अतिशय सुंदर आहे.
नाही.
राजकारण अतिशय, अरे राजकारण अतिशय, अरे राजकारण अतिशय या धंदेवाल्या राजकारण्यांनी काय म्हटलं, राजकारण म्हणजे गटार गंगा आहे.
सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
म्हणजे काय, आम्हालाच करू दे, तू येऊ नको इकडं, तू येऊ नको, आम्ही मस्त मलाई खातो. गटार गंगा नाहीये राजकारण, गटार गंगा ती खूप सुंदर पवित्र प्रवाही अशी गंगा आहे.
नाही, नाही.
तिला अजिबात गटार गंगा म्हणू नका, तुम्ही त्याचा सहभागी व्हा. कारण तुमच्या अंगावरचे कपडे हे सुद्धा राजकारणातनं ठरले नाही तर आपला पूर्वीचा पेहराव काय होता, काय होता? धोतर पॅन्ट, धोतर आणि सदरा होता ना. मग आपण कस काय पॅन्ट शर्टावर आलो? राजकारणातनं तो सगळ्यांना कपडा आणायला, शिवायला, विकायला परवानगी मिळाली. आलं लक्षात? चला अजून भारत माता की जय, खैरनार साहेब आगे बढो, का बरं यायचंय तुला निर्भय महाराष्ट्र पार्टी?
हम तुम्हारे साथ हैं.
काय कारण ठरलं?
दोन मिनिटं, माईक वाले तो कुठे गेला?
थांबा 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 थांबा. या निर्भय महाराष्ट्र पार्टी सारख्या छोट्या पार्टीत यायचंय.
सर, जे गरीब गाय गाय गरीब जे गरीब जनतेचे जे कारण असतात, जे काही असं काही मूलभूत गरजा असतात, त्यासाठी सर आपली जी निर्भया महाराष्ट्र पार्टी आहे ती एकदम योग्य आहेत आणि सर्व गाय गरीब जनतेला योग्य ते उत्तर म्हणजे योग्य तो आहे तो पर्याय भेटणार, त्यांना योग्य तो निर्णय भेटणार. त्यासाठी मी निर्भया पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे सर.
आणि कायम उभा राहील.
तुम्ही आमच्यासोबत कायम काम करा.
हो सर, कायम कायमस्वरूपी गाय जे कोणी गाय- गरीब जनता असेल, सुखात असो, दुःखात असो, कुठल्याही प्रसंगात असो, कुठल्याही अडचणीत असो, त्यामध्ये शंभर टक्के आणि पूर्ण जीवाचा अवती प्राण देऊन त्यासाठी पूर्णपणे योग्य ते सहकार्य होणार राहील आणि करत राहणार सर.
Thank you.
आणि राहिलं सर,
पण मग या पक्षात आल्यावर पैसा अडका कमवायला नाही मिळणार, लोकांना ब्लॅकमेल करायला नाही मिळणार.
नाही सर. सर, कुठल्याही प्रकारचा तसा कुठलाही काही प्रसंग नाहीये. पैसा नको आहे, काही नको आहे, फक्त गाय गरीब जनतेची आणि आमच्यासारख्या सर्वसाधारण गाय गरीबाची सेवा व्हावं. त्यांना कुठं अडी अडचणीमध्ये काही प्रॉब्लेम आला तर सर तुम्ही आहेत, भावेश सर आहेत, त्यामुळे ह्या पक्षामध्ये मी प्रवेश करत आहोत.
भारत माता की वंदे.
माता की. चला.